इयत्ता दहावीमध्ये शिकलेले माजी विद्यार्थी तब्बल पंधरा वर्षांनी शाळेत एकत्र आले. पंधरा वर्षापूर्वीच्या या जुन्या पाखरांच्या किलबिलाटाने पैठण तालुक्यातील बिडकीन येथील भगवती शाळा गजबजली होती.
ज्या शाळेमध्ये शिकलो, लहानाचे मोठे झालो आणि गुरुजनांच्या शिकवणीतून धडा घेत आज समाजामध्ये विविध क्षेत्रांमध्ये काम करण्यासाठी सज्ज झालो असे असताना पुन्हा एकदा शाळेला भेट द्यावी, जुन्या आठवणींना उजाळा द्यावा, गुरुजनांना भेटावे, सोबत शिकत असलेल्या मित्रमैत्रिणी यांच्याशी गप्पा माराव्यात. या समारंभासाठी शाळेचे मुख्याध्यापक एकनाथ राशीनकर, रायभान रक्ते, कैलास इनामे, रामनाथ धनवे, खुशाल चव्हाण, श्रीधर जऱ्हाड, सुनील पवार, कमलाकर काळे, आप्पा किसवे, शमीब बानो शेख, विश्रांती सलगरे, अशोक डुबे, सुभाष राठोड, आशुतोष झारगडे उपस्थित होते. या सर्व शिक्षकांचे आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे औक्षण करत त्यांचे शाळेत माजी विद्यार्थ्यांकडून स्वागत करून शाल आणि पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र गायकवाड यांनी तर प्रास्ताविक विजय काळे यांनी तर आभार प्रदर्शन कुशाल चव्हाण यांनी केले. यावेळी भगवती विद्यालय बिडकीन येथे पुन्हा एकदा शाळा भरत राष्ट्रगीत आणि प्रार्थना घेण्यात आली होती. हॉटेल तृप्ती येथे माजी शिक्षक आणि शिक्षिका तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. हा स्नेह मेळावा यशस्वी करण्यासाठी दोन हजार पाच ते दोन हजार दहा बॅचच्या सर्व माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी विशेष परिश्रम घेतले. Gautam Mankar, M C N news, Paithan.